हां हॅलो आई, बोल ना, काय म्हणून राहिली होती तू? हे दोन तीन वेळा मला मिस कॉल दिसले तर मी म्हटलं फोन करतो. काही काम होतं का? काही काम होतं का म्हणजे? तू ना त्या बाबाला काय म्हटलं? काय म्हटलं तू ना? अं, मी ना काय म्हटलं, बाबा म्हणे येतो, तर मी म्हटलं आता नका येऊ, नंतर या एक दोन दिवसानं. तू येणार होती तर आली काऊन नाही तू? हां, तू वाट पाहू राहिली होती ना किती, मी काऊन नाही आली? काय झालं घरी? घरी काही झालं का? भांडणं गिरणं झालं का? तू सासू बिसू काही बोलली का तुले? पहिले म्हणे येतो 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 आणि मग म्हणतं की मी नाही येत. अहो आई, माई ननदबाई आलेली आहे म्हटलं दिवाळीले, म्हटलं ताईची भाऊबीज होऊ देतो आणि मग येतो. मग आलेली आहे तर आहे ना, दुसऱ्या नाही आहे का? विशाखा आहे, ते मोहिनी आहे, त्या करू शकत नाहीत का? हं? तुझ्याच अं, एकटीच्या पायी राहिलेला आहे का सर? तूच करशील का सर जे करायचं आहे ते? त्या नाही करतील का काही? अरे आई, विशाखाताई बी येणार आहे ना माझ्यासोबत. बाबा म्हणत होते ना की विशाखाताईला बी घेऊन येशील म्हणून. आता नाही बाई, ते बी येऊ राहिली का? काऊन बाबांनी सांगितलं नाही का तुला? काय सांगते होते माणूस मला, काही नाही सांगत. मला नाही सांगितलं नाही ना की तुझी जेठानी बी येऊ राहिली म्हणून. आता ताईले दिवाळी नाही आले कोणी आहे नाही, तर बाबा म्हणे तू येऊ राहिली तर बाईले बी घेऊन ये म्हणे, तर मग विशाखाताई बी येत आहे. तशी माई ननद म्हणे की माई काही वाट पाहू नका म्हणे जायची, तुम्हाला जायचं आहे म्हणे दिवाळीले तर तुम्ही चालल्या जा म्हणे. माई ननद तशी म्हणत होती. मग अशी म्हणते तर मग येऊन जाय ना माई. अं, नाही व आई, अं, चांगलं वाटते का त्याची भाऊबीज होऊ देतो. मग अं, मोहिनीताई राहतो म्हणते ना, मोहिनीताई म्हणते की माई ननदबाई गेल्यानंतर ते दिवाळीला जाणार म्हणते. मग चांगलं आहे ना माय, येऊन जाय ना. नाही आता भाऊबीज होऊ देतो ना, एक दोन दिवसांनी येतो ना. माहीत नाही माय बाई, तुमचं क तुमच्या घरचं कसं आहे तर बापा, आमच्या इथं नाही आहे बापा असं की ननद आली तर याचं नाही का काय का काय. हां, मग आता ननद आलेली आहे तर तुमची दिवाळी राहू देता का तुम्ही? हां, तुम्ही नाही जात का? तुमच्या घरच्यासारखं घरच नाही पाहिलं बाई मी ना, हे तर पहिल्यांदा पाहिलं मी ना. ननद मग नाही जाईल पंधरा दिवस आणि एक महिना, मग का तू काय येशीलच नाही का दिवाळीला? अजब आहे बापा इथं. अहो आई, माझ्या ननदनं असं थोडं म्हटलं की जाऊ नका म्हणून. म्हणे भाऊबीज उद्या म्हणे, मग भाऊबीज झाली की चालले जा म्हणे तुम्ही. मग माझ्या ननदला राहायचं आहे तर माझ्या ननद राहत बसान. अं, बरं बाप्पा, मग मग कधी येतं, कधी पाठवू बाबाले? अं, सांगेन ना तुला फोन करून मी. अं, तशी कंचन बी येणार आहे माझ्यासोबत. कंचन म्हणे की मी बी येणार म्हणे. माय माय माय, ते कंचन बी येऊ राहिली का? माय ते आताच तर आली होती वा, आणि आता डबल येऊ राहिली का लगे? तिला इथून झाले झालेच किती दिवस नाही बाई? हां, येणं जाणं चालूच ठेवते का लगे? आताच गेली ना माय तिच्या सासरवाडीला आणि आताच येते का लगे? बरं आहे बापा. आई तुला काय करावं लागते? हां, ते कधी येऊ कधी जाऊ, तुला काय घेणं देणं आहे? ते येतो म्हणते ना, ते येऊ दे ना, तुला कोणता प्रॉब्लेम येऊ राहिला? नाही नाही, मी एक गोष्ट सांगू राहिली तिला, म्हणून राहिली का मी तुला म्हणून राहिली? तू तर मलाच बोलतो बापा उलटी. नाही बोलू नाही राहिली मी, म्हणून राहिली त्याचं ते पाहत बसतील. मी फक्त एवढं म्हणून राहिली माय बाई, आताच तर आली होती आणि आता डबल येऊ राहिली का एवढं म्हणून राहिली. राहू दे ना, ते कोणती आपल्या घरी येऊ राहिली, आपल्या घरी येऊन खाऊ राहिली, तिच्या मायबापाच्या इथं चालली, फक्त माझ्यासोबत येत आहे. माय बाई, मला काय करावं लागते हो बाई, मला काय करावं लागते? मी अशीच म्हणून राहील तुले, तू तर मलाच बोलतो बाई ना. काही बोलू गेलू नाही राहिली मी तुले, फक्त सांगू राहिली की आपल्याला काही नाही करावं लागत. ते येऊ राहिली ना, ते येऊ दे ना. तशी ते आता आली होती तर का खुशीनं आली होती का भांडणं करून आली होती? तर कोणती ते सुखानं राहिली तिथं? हां, जेवढा दिवस राहील तेवढा दिवस. आता चांगली हशी खुशीने येऊ येत आहे तर येऊ दे ना. मी कोणती नाही म्हणून राहिली माय बाई, काय बोलतो तू? मी का तिला नाही म्हणून राहिली गेले? मी कोण आहो माय बाई तिला नाही म्हणणारी? फक्त आपल्या दोघी मालिकेच्या गोष्टी या. बरं बरं आई, अं, मी फोन करीन मग जेव्हा यायचं राहील ना तर मी फोन करीन एक दिवस पहिले, मग बाबाला पाठवून देशील घ्यायला. अं, बरं माय बाई, ठीक आहे.
का हो मोहिनी, खरं सांग बरं तुम्हाला एक गोष्ट, तुला किती दिवसाचं मी सांगून ठेवलं आहे? खरं सांग, किती दिवसात सांगून ठेवलं आहे तुला? खरं मोहिनी, खरं सांग तुम्हाला, तुला आपल्या नवनाची काळजी बिजी आहे का नाही काही? हां, आपल्या रोहिणीची काळजी नाही का तुला काही? ते क कसं कसं तिचं तोंड झालं पाहिजे ना, तशी नाराज नाराज राहते व एकदम नाराज नाराज, कोणासंग बोलत नाही काही नाही, आपल्याच टेन्शनमध्ये राहते. चांगली हसती खेळती पोरगी अशी नाराज नाराज राहते, तुला चांगलं वाटते का? हां, तुला कधीतरी कधीतरी तिनं असा पर्पसपणा केला, भेदभाव केला तू यामध्ये मामध्ये कधीतरी तिनं फरक केला का? आपल्या रोहिणीनं हमेशा तुमचा साथ दिलेला आहे तिनं हमेशा. पण आता तिच्यावर वेळ आलेली आहे, ते संकटात फसलेली आहे, तर तिला या संकटातून बाहेर काढणं तुमचं बी काम नाही का? हं? काम नाही का तुमचं? तिचा साथ द्या ना आता. आता या घरात नाही तुला माहीत आहे ना, मी कोणावर भरोसा नाही करू शकत. एक तूच आहे, तूच आहे एक की तू वडकी पाडकी आहे आणि तुझ्यावर भरोसा बी करू शकतो. आईला ते गोष्ट सांगूच नाही शकत. आईला सांगितलं तर मग तुला माहीत आहे काय होईन तर. तुला किती दिवसाचं मी सांगून ठेवलेलं आहे, काही खुलासा कर म्हटलं त्या पोराच्या बाऱ्यात. हां, आदित्य कसा आहे, काय आहे, त्याची हिस्ट्री हिस्ट्री पुरी जाणून घे म्हटलं. हां, त्याच्या बाऱ्यात काही इन्फॉर्मेशन काढ. तू म्हणे बाई, हां पुण्याला तुम्ही मैत्री नाही म्हणे, तिथं बार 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 पुण्याला काऊन जाते तो, काय जाते, हां काय आहे काय नाही, पुरी विचारपूस कर म्हटलं त्या पोराच्या बाऱ्यात. तुम्ही लोकांनी तर काही विचारपूस केली नाही माय बाई, डायरेक्ट साक्षगंध करून टाकलं. आता आता पाय बरं प्रॉब्लेम उराला का नाही? तुला माहीत आहे ना माय कसं झालं, माय कसं झालं, तुला सर्व माहीत आहे, माघरची पुरी स्टोरी माहीत आहे तुला. हां, मला असं नाही वाटत की माझ्या बहिणीसोबत बी असं झालं पाहिजे. भेव लागते मला, भेव लागते, माझ्यासारखी जिंदगी नाही झाली पाहिजे माझ्या बहिणीची.
ताई तुम्हाला भेव लागणं आणि तुम्हाला तुमच्या बहिणीची चिंता होणं लाजमी आहे म्हटलं. तुम्हाला तुमच्या बहिणीची चिंता होईनच. तुम्हाला असं नाही वाटत की तुमच्यासारखी जिंदगी तुमच्या बहिणीची झाली पाहिजे. हां, तुम्हाला माहीत आहे तुम्ही काय काय सहन करत आहे. पण तुम्हाला काय वाटते, मी बी चूप बसलेली आहे, मला काही वाटत नाही रोहिणीताईबद्दल. हां, माझी विचारपूस करणं चालूच आहे म्हटलं. नीरा किती जणाले फोन केले म्हणलं मी ना, पुण्याले लय जणाले फोन केलेले आहे, माझ्या मैत्रिणीले फोन केले मी ना. ज्या कंपनीमध्ये आदित्य भाऊ काम करत होते ना, त्या कंपनीत माझी मैत्रीण आहे ना, तिची मैत्रीण जॉब करते, तर तिले ते विचारणार आहे, हे सुट्टीवर आहे ना, हे पुण्याला अजून गेलीच नाही, हे पुण्याला गेली की कसं फोनवर बोलण्यात आणि समोर आमोरासमोर बोलण्यात फरक पडते ना. ते म्हणे मी कंपनीत जाऊन तिला भेटीन म्हणे आणि तिच्यासंग बोलीन म्हणे.
मग गेलीच नाही का ते पुण्याला? कधी जाते तर मग ते पोरगी?
बस ते पोचली पुण्याले, ते म्हणे उद्या जातो म्हणे.
कधी जातं म्हणा माय, कधी जातं? मी काय म्हणतो मोहिनी, जे करायचं आहे ते लवकरात लवकर कर, बादमध्ये टाईम निघून गेल्यावर काही फायदा नाही बरं. हां, मग काही फायदा नाही. जे करायचं आहे ते लवकरात लवकर कर, काहीतरी आपल्याला करावं लागेल, ते लवकरात लवकर करावं लागेल. कारण की तो आदित्य तर काही सांगू नाही राहिला. हां, फसले लाव म्हणते, फसले लाव म्हणते, तर ते विचारत आहे कायच्यात फसले, काय काय झालं काय नाही, तो काहीच सांगत नाही. टाईम आल्यावर सांगेन म्हणते, टाईम आल्यावर सांगेन का लग्न झाल्यावर सांगेन का? हां, लग्न झाल्यावर टाईम येईन का सांगायचा? बाई मोहिनी, मला माया कोणावर भरोसा नाही बसत बरं बाई. हां, आता माया कोणावरच भरोसा नाही बसत, कारण की मी ना एवढा भरोसा केला होता. हं? तुला माहीत आहे ना, मी ना राहुलजीवर एवढा भरोसा केला होता, त्यानं पुरा मा भरोसा तोडला म्हटलं. तेव्हापासून आता माझ्या कोणाच माणसावर भरोसा नाही आहे, कोणावरच नाही.
ताई माहीत आहे ना मला, सर माहीत आहे.
तुला सर माहीत असल्यावर हां तू एवढा उशीर काऊन लावू राहिली ते म्हणणं आहे माया. एक तूच आहे जे त्यावर भरोसा आहे मायावाला.
ताई मावर भरोसा आहे ना तुम्हाला? आहे ना?
आहे ना हां, हे काय सांगा लागते का? भरोसा आहे ना म्हणून तर तुला एवढी गोष्ट सांगितली ना मी ना.
तो थोडासा अजून भरोसा ठेवा. हां, आपण रोहिणीसाठी जे चांगलं आहे तेच करू, आपण तेच करू.
माया म्हणणं काय आहे, आता दिवाळी झाली बाई, आता तिचं लग्न काढतील आपल्या घरचे, तर त्याच्या पहिले त्याची असलियत काय आहे काय नाही, काय काय गोष्ट आहे, काय मॅटर आहे आपल्यासमोर आलं पाहिजे.
बस हे म्हणणं आहे माय. कसं आदित्यवर बी पुरा भरोसा नाही करू शकत ना, तो तिला काही सांगू शकते, खोटं नाटं सांगू शकते काही बी, असं झालं होतं आणि तसं झालं होतं आणि असं झालं आणि तसं झालं, काही सांगू शकते तो, काही स्टोरी सांगू शकते खोटी नाटी. हां, पण त्याचं ते जे बोलू राहिला तो ते खरं आहे का नाही आहे का काय आहे आपल्याला माहीत पाहि पाहिजे ना, पाहिजे नाही का आपल्याला माहीत? त्याची असलियत बी आपल्याला समजली पाहिजे ना. तुला माहीत आहे रोहिणी आहे बाई भोली भाली, हां तो जे बी सांगेन ते ऐकून घेईन, पण ते खरंच असलं पाहिजे ना. सांग बरं मोहिनी, मी खोटी बोलत आहो का? खोटी बोलू राहिली मी?
नाही नाही ताई, तुम्ही खोट्या नाही बोलू राहिल्या, तुम्ही खरंच बोलू राहिल्या. हां, मी मान्य करतो तुमची गोष्ट बरोबर आहे, तुम्ही खऱ्या बोलू राहिल्या. पण कसं घाईघाईनं कोणतं काम नसते होत ना, घाईघाईनं नसते होत काम. असे कामं थोड्या आरामानं होत असतात. आपल्या विश्वासातल्या माणसालाच आपल्याला विचारावं लागते. कोणाच्या बारात जर आपल्याला माहिती काढायची आहे तर समोरचा व्यक्ती बी आपल्या विश्वासातला असला पाहिजे ना पुरा, की आपल्याला खरं खरं सांगेन बा असं तसं. हां, तर हे जे माझी मैत्रीण आहे ना, माझी पक्की मैत्रीण आहे, हे जे बी सांगेन ना ते खरंच सांगेन आपल्याला. कसं आपल्याला घाई नाही करायला पुरत ना अशा गोष्टीत, घाई नाही करायला पुरत.
बाई साक्षगंध होऊन एवढे दिवस झाले बाप्पा, हां त्या पोराच्या बऱ्यात ना तुम्ही ना विचारपूस केली ना काही केलं ना काही केलं, बस साक्षगंध करून दिलं पोरीचं बस. निरा तुम्हाला कळाचीच पडली होती तिला घरातून.
ताई कोण पाहिला हा पोरगा? आत्याचाच आहे. आत्या म्हणे मा वैखीतला आहे, मा वैखीतला आहे, आपल्या नात्यातला आहे, रिश्त्यातला आहे, लय चांगला आहे, लहानपणापासून पाहिला आहे, असे तसेच तर म्हणत होती. आत्यानंच करेल आहे हे, हे का आपण करेल
झालं ते आता जे झालं ते झालं, आता समोरचं पा बापा.
आहे? तुम्हाला काय वाटते मी दिवाळीला काऊन नाही गेली? हां, काऊन नाही गेली? मी जाऊ शकली असती ना दिवाळीला. तुम्ही नाही म्हटलं होतं हां की ताईले थांबू नको, ताईले जायचं असेल दिवाळीला तर जाऊ दे, मी जाऊ शकली असती. मा आईचा फोन द्यायला होता, पण मी काऊन नाही गेली, मी काऊन थांबली? हां, मी हे काम करायसाठीच थांबलेली आहे ना इथं. म्हटलं जोपर्यंत हां रोहिणी ताईचं काम होत नाही तोपर्यंत मी दिवाळीला जात नाही. तुम्हाला काय वाटते अशीच थांबली मी इथं, तुमच्यासाठी थांबेला मी इथं.
पण काय वाटते हो? काय असेल त्या पोराचं असं? हां काय वाटते तुले?
ताई असं आपण वाऱ्यावर भारे तर बांधू शकत नाही, आपण एकदम काही सांगू शकत नाही, आपल्याला काही माहीत नाही आहे, काही नाही आहे, आपण मनाला तर काही सांगू शकत नाही. पण आता तो म्हणत आहे हां आदित्य भाऊ की काहीतरी असन तर असन बाई काहीतरी. आता आपल्याला आपली बी जिम्मेदारी आहे हां त्याच्याबद्दल विचारपूस करणं, हे ते करणं.
हे तर पहिलेच करायला पाहिजे होतं वा, आपण ना पहिलेच करायला पाहिजे होतं. जेव्हा तुम्हाला माहीत आहे एका पोरीचं असं झालं तर दुसऱ्या पोरीला तुम्ही ना विचारपूस करून द्यायला पाहिजे होतं. मग लग्नानंतर माहीत होते, मग दिवस होतात, मग काय कामाचं ते?
हो ताई, आता काय करता मग, आता झालं ते झालं, आता पाहू ना समोर काय होते तर.
मग उद्या पक्का पक्का त्या माहीत पडेल ना आपल्याला, हं काय आहे काय नाही तर.
हो उद्या माहीत पडेल ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
काय टेन्शन नका घेऊन म्हणतं बाई, टेन्शन तर आलेलंच आहे, आता काय करू आता. तू यावर आहे बाई सर, हां तू यावर आहे आता सर.
हो ना ताई, जेवढी माझ्यानं होऊ शकेन मदत करणं रोहिणी ताईची तेवढी मी मदत करीन, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हां तुम्ही नका घेऊ टेन्शन. आणि तसं बी रोहिणी ताईला चांगल्या आहेत, हां चांगल्या लोकांसंग हमेशा चांगलंच होते, उशिरानं होते पण चांगलं होते. रोहिणी ताईसोबत बी चांगलं होईल, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
म्हणाले हाय बाई तसं, पण चांगल्याच लोकांसंग वांगलं होते बरं बाई, चांगल्याच लोकांसंग वांगलं होते.
नाही ताई, उशिरानं होते चांगल्या लोकांचं चांगलं, पण चांगलं एक दिवस जरूर होते.
पाहू बाई आता काय होते आणि काय नाही तर.
काय करू बापा, मी लय पागल झालो ना, लय पागल झालो मी बी. कधी आई काय म्हणते तर कधी बायको काय म्हणते, मग काय कोणाचं खरं कोणाचं खोटं काय खरं ह्या दोघीच्या म्हणतात तर मी पिसू राहिलो म्हटलं. कोणाच्या ऐकून बोलावं काही समजत नाही. कंचनच्या ऐकून बोलीन तर आईले रागीन, आईच्या ऐकून बोलीन तर कंचनले रागीन. काय करावं काय समजू नाही राहिलं. पण आईचं बी गलत आहे ना, आईने समजूतदारीपणा घ्यायला पाहिजे ना. हां, आई बी आपलीच लावत राहते, मग कंचनी ऐकायला तयार नाही आहे. मला वाटलं बापा आता झालं झालं म्हटलं सर्व, पण कायचं काही झालं, काही ना काही काही ना काही चालूच राहते.
रंजना, हो रंजना, रंजना. अरे बापा तू आहेस का इथं? रंजना कुठं आहे?
काही नाही मोठी आई, आई अंदर आहे.
काय करू राहिली ते? मग तुला काय झालं? तू काऊन असं तोंड फुगून आहेस? काय झालं का डबल घरी? हां, डबल झालं का सासूनीचं काही भांडण?
काय सांगू मोठी आई तुला आता, मी तो पागल झालो, पागल झालो मी.
काय झालं तर आता?
काही नाही, आईचं आणि कंचनच्या दोन दोन गोष्टी झाल्या.
आता बाप्पा काय झालं रे बाप्पा? हं? काय झालं आता?
काही नाही, कंचन म्हणे दिवाळीला जात आहे म्हणे, तर आई म्हणून राहिली की आताच आली तू त्या माहेरून, तर आताच जायची काय गरज आहे, हां काही जाऊ नको म्हणते.
ते चालली तर आई काऊन नाही म्हणून राहिली तुझी? हां, ते काय झालं त्या रंजनाला, ते काऊन नाही म्हणून राहिली?
माहीत नाही बा, आई म्हणते मला दिवाळीला जायचं आहे म्हणते, मामाचीच चालली नाही.
किती दिवसासाठी चालली अशी?
माहीत नाही, जाईन एक दोन दिवसासाठी.
तर मग काऊन एक दोन दिवस अं, सासू येईपर्यंत तुझी बायको का राहू नाही शकत का घरी? सांभाळू नाही शकत का घर?
काय माहीत बा काय आहे काय नाही, या दोघी सासूनाच्या काय गोष्टी झाल्या काही माहीत नाही मला.
माहीत नाही म्हणजे काही ना काही तर माहीत असेल ना.
फक्त एवढं मला माहीत आहे, आई म्हणते जाऊ नको, ते म्हणते जातो.
रंजना, ओ रंजना, रंजना. आता नाही बाई, बाई काय आली आता? काय काय काम असून पाहिले काय आवाज देऊ राहिली? काय झालं बाई, काय काम होतं? मला काम काय होतं ते सोड तिकडे. अं, काय झालं आता तू आणि कंचनचं? हां, काय झालं? काही नाही झालं बाई, काही नाही झालं. तुम्हाला तर माहीत आहे ना याच्या बायकोचं कसं काम आहे, तर छोट्याशा गोष्टीचं झाड करते तर मी काय करू बापा? हां, काय करू मी? काय गोष्ट काय झाली? काही नाही बाई, एवढीशी गोष्ट होती. ते म्हणे दिवाळीला जातो. मी म्हटलं दिवाळीला काय चालली म्हटलं, आताच तर आली म्हटलं तू त्या माहेरून. हां, आताच आली. ते काम कर, त्या भावाईला इथं बोलून घे म्हटलं, इथं तुम्ही भाऊबीज करा, ते रातभर मुक्काम करतील, पाहुणचार गिमचार करतील, मग चालले जातील. हां, इथंच बोलवून घे म्हटलं. एवढं म्हटलं नाही बाई मी ना काही गलत म्हटलं का? म्हटलं मला दिवाळीला जायचं आहे म्हटलं, घराचं ध्यान घेऊन कोण देईन? बस एवढंच म्हटलं का तुला? हो माय, एवढंच म्हटलं. त्याच्यात बेची बायको फुगून बसली. ते म्हणते मी काऊन नाही जाऊ म्हणते, मी तर जाणार म्हणते, मा मैत्रिणी येणार म्हणते, मा मैत्रिणीसंग भेट होईन म्हणते माईवाली, नाही तर काहीच भेट होईन म्हणते. अं, जाऊ दे ना तिले. हां, ते रागा रागा गेली होती हां, खुशी खुशी गेली होती का ते? कोणाला एक बाईले वाटते की दिवाळीला जाव? हां, असं कोणाला एक बाईला नाही वाटत का? तुला वाटत नव्हतं का? हां, तुला नव्हतं वाटत आपल्या माहेरी जाव, हां दोन दिवस राव? तुले सून आली म्हटलं, एवढं वय झालं तुया, पण तुला अजून बी आपल्या भावाच्या घरची आस आहे का नाही आहे? हां, नाही आहे का तुला अजून आस? तुला वाटत नाही का दिवाळीला आपल्या भावाच्या इथं जाव, दोन दिवस राव, असं वाटते का नाही वाटत? हां, तू चाललीस ना त्या भावाच्या घरी? हो. तशी तू या घरी बी कोणाची ना कोणाची लेकबाई आलेली आहे. हां, तिले बी दिवाळीला आपल्या माहेरी जा वाटते, दोन दिवस राहा वाटते. हां, कोणाला नाही वाटत जावं म्हणून? कोणीही लेकबाईले आपल्या मायबापाच्या घरची आस असते. मग ते आता आली असतं तेव्हा तुला माहीत आहे ना कोण्या परिस्थितीमध्ये ते गेली होती, कोण्या परिस्थितीत तिथं राहिली. हां, तुला माहीत आहे ना. आता तिला असं वाटत असेल की बा आता चांगला आहे, खुशी खुशीनं दोन दिवस जातो, दोन दिवस राहतो आणि वापस येतो. तर जाऊ दे ना तिले, जाऊ दे ना. काय होते दोन दिवस गेली तर? तू बी तर चाललीस ना भाऊ बीजले? हां, चालली का नाही चालली? तशी तिची बी इच्छा आहे की तिनं जाव, दोन दिवस राव.
तू काय तिला मना करू राहिली? हां, काऊन मना करत आहे तिले? अशानच तर भांडणं होतात बाई घरी, अशानच भांडणं होतात. बाई तुम्ही माझ्या जागी असता तर तुम्ही ना काय केलं असतं? काय केलं असतं तुम्ही ना? माई तो गोष्ट सोडून दे तू, माई गोष्ट सोडून दे. माई सून जाणार होती आपल्या भावाच्या इथं तर गेली बी म्हटलं, माई सून दिवाळीला गेली बी. मी ना म्हटलं तू जाय बाई, मी मा भावाला मा घरी बोलवतो म्हटलं. तर मी ना मा भावाला घरी बोलवलं म्हटलं भाऊ बीजले, आणि तिले भाऊबीजच्या दिवशीच तिचा भाऊ आला होता घ्यायले, तर तिले पाठवलं मी ना गावले. माई तर पोरगी येणार होती, मग मी ना तिला म्हटलं पहिले त्या भाऊजाईले दिवाळी करून येऊ दे म्हटलं, आणि मग तू ये म्हटलं दिवाळीले. मी तसं म्हटलं मा पोरीले. आपल्याला समजदारीपणा घ्या लागते ना, घ्या लागते आपल्याला बी समजदारीपणा. जसं आपल्याला वाटते आपली लेकबाई आपल्या घरी आली पाहिजे, तसं तिच्या मायबापालाही वाटत असेल की आपली लेकबाई आपली पोरगी आपल्या घरी आली पाहिजे दिवाळीले. हां, त्याला नसेल वाटत का? म्हणून मी ना म्हटलं बाई जाय म्हटलं माय, चार आठ दिवस राय आणि मग चालली आहे तू ये म्हटलं दिवाळी करून मग येते म्हटलं माई पोरगी, मग येईन म्हटलं दिवाळीले. पहिले म्हणतात बा समजूतदारपणा, मग घरात भांडणच नाही होत, नाही तर मग होतात भांडणं. मी अशी करीन, मी तशी करीन, तू असं नको करून, तू तसं नको करू. हां, मग तर भांडणं होणारच आहेत घरी, कोणाला ना कोणाला समजदारीपणा घ्याच लागेल ना. आणि तिचं बी काही गलत नाही आहे ना. तिनं असं म्हटलं का तुले की आता तुम्ही जाऊ नका दिवाळीले, हां मी जातो असं म्हटलं का तिनं? नाही नाही असं तर काही म्हटलं नाही, पण जा असं बी नाही म्हटलं ना तिनं. बरोबर तिले बोलो कंचन, अ कंचन. अरे शांता काकू, आता मा सासून शांता काकूपर्यंत ही गोष्ट पोहोचवली का काय? हो हो आली आली. अं, बोला ना काय झालं? काय बोला ना म्हणतो बाई, हां तू किती गॅरंटी घेतली होती मी ना, हां की आता हे चांगली राहीन चांगले वागीन, तू काय करू राहिली? मी अं, काही तर नाही केलं मी ना. काय म्हटलं तुमच्या सासूले? मी ना काही तर नाही म्हटलं, मी ना असं म्हटलं बा की मी दिवाळीला जातो तर आता म्हणते जाऊ नको, बस एवढीच गोष्ट झाली. नाही बाई तिनं काही नाही म्हटलं मला. मग एवढा वाद काहून उराला तुमचा? नाही म्हण नाही आताच आली तू तर काही जाऊ नको, त्या भावालेच बोलवून घे. आणि हे म्हणते जातो. तुला आजच जायचं आहे का? आजच जायचं आहे का तुले? अं, नाही नाही अजून तर मी बाबाला फोन नाही केला, काही सांगितलं नाही, काही नाही, आताच नाही जायचं. अं, तर मग ठीक आहे, तुझी सासू अं, तिच्या भावाच्या इथं जाते म्हणते भाऊबीजले, तुझ्या सासूले दिवाळी करून येऊ दे, दोन तीन दिवस राहू दे तिच्या भावाच्या इथं, मग ते आली की मग तू जाय दिवाळीले, ते येईपर्यंत नको जाऊ. हो ना चालते ना, तसं बी चालते. मी ना ताईला नाही म्हटलंच नाही जाऊ नका म्हणून. पाय बा ते काय म्हणून राहिली, हां ते म्हणते तू पहिले जाऊन ये दिवाळीले आणि मग ते जाईन दिवाळीले. झालं झालं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तुम्ही तर छोट्याशा गोष्टीचं मोठं झाड करता बापा, मोठं झाड करता. आणि तुला काय रंजना एवढा प्रॉब्लेम येऊ राहिला? तिचा बाप तिला घेऊन जायला तयार आहे, ते जायला तयार आहे, तू काय नाही नाही म्हणून राहिली? हां तुला कोणता प्रॉब्लेम आहे? नाही मी ना म्हटलं असं की नको जाऊ बा आताच आली तर, आता येऊनच किती दिवस झाले. अं, तिचे बाबा या घ्यायला यायला तयार आहे आणि तिले तिचे बाबा घेऊन जातो म्हणते ना, तर जाऊ दे ना दिवाळीले. हं? तू काय नाही नाही म्हणून राहिली? कोणत्याही लेक बाईले असं असते दिवाळीले आपल्या मायबापाच्या इथं जायची, आणि तू काय म्हणतात नाही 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 म्हणून राहिली. करा बापा करा, मी काय म्हणू? हां मी कोणा म्हणणारी? मी नाही म्हणत काही. कोणी जाओ कोणी येऊ, कोणी रोजच जाऊन रोजच वापस येऊ, मला काही करा नाही लागत बापा. मी कोणा बोलणारी? या घरात मा बोलायला व्हॅल्यूच कुठं आहे? कुठं आहे व्हॅल्यू मा बोलण्याले? हां मी काही बोलली तर मग म्हणतील बापा घरात भांडणं लावले आणि असं झालं आणि तसं झालं, हां हेच आहे आग लावी, हेच बोलते सुनीले, कुठं माय नाव पहिलेच बदनाम झालेलं आहे माय बाई, कुठं बोलू मी तिले? आता तर बोलायचाही धर्म नाही ठेवला तिनं.
हा बा, अशा उलट्या उलट्या गोष्टी करतो मग तू. अशा उलट्या उलट्या गोष्टी नको करू ना. ह्याच तर कारणानं घरात भांडणं होतात. ते चालले तर तुला काय प्रॉब्लेम आहे? तुला एवढं समजावून सांगितलं मी ना, मग काही कामाचं नाही. मला समजून सांगणार ना, काही कामाचं नाही. नाही बाई, तसं नाही म्हणली मी. आपल्याहून सोच ना, जर ती पोरगी असती आणि त्या पोरीला जर तिच्या सासूनं म्हटलं असतं की काही जायची गरज नाही आहे दिवाळीले, हां आताच तर गेली होती, त्या भावालाच बोलावून घे, आणि तुझ्या पोरीची याची इच्छा आहे तर त्या मनावर काय बितली असती, काय बितली असती त्या मनावर? थोडासा कधी आपल्याहून बी विचार करायला पाहिजे ना. हो बाई, बोलू तर बरोबर राहिला तुम्ही. कुठं ना कुठं माय बी गलत आहे म्हणा, माय बी गलत आहे. मी ना असं म्हणायला पाहिजे होतं त्याला, आता तुम्ही पहिले दिवाळी करून या, मी थांबतो दोन तीन दिवस तुम्ही येईपर्यंत, आणि मग तुम्ही आल्यानंतर मी दिवाळीला जातो. मी ना अशी गोष्ट क्लिअर करून घ्यायला पाहिजे होती त्याच्यासोबत. हां, मी बी द्यायला काहीच नाही बोलली, एक नाही ना दोन नाही, मी बी चुपच बसली. बाई गोष्ट वाढायला नाही पुरत, जी इच्छा तिथं गोष्ट खतम करायला पुरते. आता तुम्ही जा मामाच्या इथं दिवाळीले, तुम्ही दिवाळी करून या, हां तुम्ही आल्यानंतर मग मी जातो. हे झाली ना समजूतदारीची गोष्ट. बरं ठीक आहे बाई, मी आल्यानंतर मग तू जाय. हो आत्या.
बरंच झालं मोठे तुम्ही आल्या, नाही तर मी तर विचार करू राहिलो होतो की कसं करू काय करू, मला टेन्शन येऊन गेलं होतं. बायकोला समजावून सांगू का आईला समजावून सांगू, मला समजूच नव्हतं राहिलं.
बरं जाऊ दे, आता झालं ना प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना.
हो मोठे.
बाई तुम्हाला काय काम होतं? काही काम नव्हतं, अशी चालली होती भेटायला, चालली होती इथून, तर म्हटलं येतो भेटून. बरं झालं बाई तुम्ही आल्या.
जाय कंचन, अं, मोठ्या आईसाठी चहा मांड.
राहू दे ना माय, चहा आणगी. नाही नाही थांबा ना, चहा बी मांडतो आणि फरायचं बी आणतो. ओ माय बाई, फरायचं बाई दे बापा, मला नको देऊ फरायचं, खाऊ खाऊ बोर झाली मी आता. तुम्हाला आणू का? नाही नाही राहू दे, रोज सकाळी नाश्त्यात नाही ते फरायचंच भेटत आहे, राहू दे राहू दे. बरं ठीक आहे, चहा मांडतो मग. हां चहा मांड चहा. हां ठीक आहे, चहा मांडतो.